लामजना येथे काॅंग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ अमित देशमुख यांची प्रचारसभा संपन्न. आमदार अमित देशमुख यांच्या सभेला मतदारांचा प्रतिसाद. लामजना जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार शालिनी रामदास चव्हाण यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची प्रचारसभा संपन्न झाली. औसा तालुक्यातील लामजना येथे काँग्रेस पक्षाचे लामजना गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवत असलेल्या उमेदवार शालिनी रामदास चव्हाण, लामजना पंचायत समिती उमेदवार अंजुमबी मेहबूब कारभारी, नागरसोगा पंचायत समितीच्या उमेदवार भाग्यश्री बालाजी सूर्यवंशी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज लामजना येथे आमदार अमित भैया देशमुख यांच्या हस्ते प्रचाराचा श्रीफळ फोडून प्रचारसभेने सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार अमित देशमुख यांनी जनसामान्य माणसाच्या मतावर पोळ्या भाजण्याचे काम भाजपची मंडळी करीत आहेत. मतदारसंघात हजारो कोटी निधी आणल्याचे ते सांगतात, मग विकास कामे का दिसत नाहीत असा आता जनतेलाच प्रश्न पडला आहे. सत्तेच्या नशेत धुंद झालेले हे सत्ताधारी लोक फक्त ठेकेदारांचे खिसे भरण्याचे काम करीत आहेत. कोणत्याही निवडणुका आल्या की भाजपकडून उमेदवाऱ्याही ठेकेदारांना दिल्या जात आहेत. औसा तालुक्यातील बहुतांश भाजपाचे उमेदवार ठेकेदारच असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत त्यांना धडा शिकवावा असे आवाहन आज लामजना येथील जाहीर सभेत बोलताना आमदार अमित देशमुख यांनी केले. लातूर जिल्हा परिषद आणि औसा पंचायत समिती निवडणुकीतील काँग्रेस महाविकास आघाडीचे लामजना जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ शालिनी रामदास चव्हाण, लामजना पंचायत समिती गणातील उमेदवार सौ अंजुमबी मेहबूब कारभारी, नागरसोगा पंचायत समिती गणातील उमेदवार सौभाग्यश्री बालाजी सूर्यवंशी, किल्लारी जिल्हा परिषद गटातील उमेदवार सुभाष पांडुरंग पवार, किल्लारी पंचायत समिती गणातील उमेदवार माधव सुधीर बिराजदार व तळणी पंचायत समिती गणातील उमेदवार अभिजित प्रमोद देशमुख यांच्या प्रचारार्थ आज सकाळी लामजना येथे आयोजित सभेत मान्यवर नेत्यांसह उपस्थित राहून संबोधित केले. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या प्रलयकारी भूकंपाची प्रारंभीच आठवण करून या आपत्ती काळात काँग्रेस नेत्यांनी जो जागतिक पुनर्वसन प्रकल्प राबवला त्याच्या दुरुस्तीचे कामही भाजपच्या मंडळींना मागच्या सत्ताकाळात करता आले नसल्याचे यावेळी बोलताना सांगितले. काँग्रेस पक्षाने बांधलेले रस्ते, इमारती याची दुरुस्तीही ज्यांना शक्य होत नाही त्या भाजपच्या मंडळींच्या भूलथापांना बळी न पडता या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन करून या उमेदवाराकडून जनतेची सेवा करून घेण्याची हमी मी घेतो आहे असे आश्वासनही यावेळी दिले. यावेळी काँग्रेस प्रदेशचे श्री शैल्य उटके, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे, अमर खानापुरे, काँग्रेस तालुकाध्यक्ष किरण बाबळसुरे, मुकेश बिदादा, शेषराव पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब सांगवे, युवक विधानसभा अध्यक्ष संजय लोंढे, सिद्धराम कांबळे, अंगद सगर, अशोक शेळके, नारायणदास बजाज, जावेद पटेल, अंगद सगर, बांबू कांबळे, युवराज पाटील, आयुब पटेल यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. जयभारत न्यूजसाठी जीवन जाधव, औसा, लातूर.